नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. खरं सुख नेमकं कुठे मिळतं हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात एकदा तरी नक्की पडतो. काही जण म्हणतात पैसा आला की सुख मिळतं, काही म्हणतात नाव, मानसन्मान, मोठे घरे, मोठ्या गाड्या. पण खरंच तरी पण मनात एक पोकळी कायम राहते. आज आपण जाणून घेऊया सुखाचं खरं स्वरूप काय आहे. सुख बाहेर नसतं, मनात असतं. आपणास दिलेल्या परिस्थिती आपण बदलू शकत नाही, पण त्या परिस्थितीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलू शकतो. मन शांत असेल तर छोट्या गोष्टीही आनंद देतात. मन अस्थिर असेल तर मोठ्या गोष्टीही आपल्या वाटतात. जग बदललं नाही तरी चालतं, पण मन मात्र बदललं पाहिजे. समाधान सुखाचं रहस्य. सुख म्हणजे जास्त मिळवणे नाही, सुख म्हणजे जे मिळाले त्याची कदर करणं. समाधान हीच खरी संपत्ती आहे. समाधानी मन असणारा माणूस जगातील सर्वात श्रीमंत असतो. मिळालेल्या गोष्टीत समाधान शोधणे म्हणजे खऱ्या सुखाची सुरुवात. अपेक्षा जितक्या कमी, सुख तितकं जास्त. अपेक्षा वाढल्या की दुःख वाढतं. आपल्याला जे मिळालं आहे त्याची कदर केली तर सुख आपोआप आपल्यासमोर येते. म्हणून जास्त अपेक्षा कधीही करू नये. नाती सुखाचं खरं घर. मोठी घरे, मोठ्या गाड्या मिळतील, पण खरी माणसे मिळाली तरच मन श्रीमंत होतं. नात्यांची ऊब म्हणजे खरी संपत्ती आणि खरं सुख. जग जिंकण्यापेक्षा स्वतःच्या माणसांची मनं जिंकणं महत्त्वाचं. स्वतःसाठी वेळ देणंही सुखच. आपण रोज धावतो, उद्याची चिंता करतो, भूतकाळात अडकतो आणि आज जगायला विसरतो. फक्त काही मिनटं स्वतःसोबत घालवली, शांत बसणं हेही एक मोठं सुख आहे, जे आपण विसरून जातो.
मदतही सुख आहे. एखाद्याला हसवणं, एखाद्याला मदत करणं ही छोटी कामं आपल्यात एक मोठं समाधान निर्माण करतात. हे समाधान म्हणजे खरी आनंदाची शक्ती. वर्तमानात जगणं सुखाचा खरा मार्ग. भूतकाळात राहून कुणाला सुख मिळालंय? भविष्यासाठी चिंता करून मन थकतं. सुख आहे आत्ताच्या क्षणात. आपण तो जगायला सुरुवात केली तर आयुष्य बदलून जातं. सुख हे मिळवण्याची वस्तू नाही. सुख हा अनुभवण्याचा प्रवास आहे. जिथे मन शांत, नाती उबदार आणि विचार सकारात्मक, तिथेच खरं सुख असतं. म्हणून लक्षात ठेवा, सुख तिथेच असतं जिथे मन शांत असतं. म्हणून आजपासून स्वतःला एक वचन द्या, मी भूतकाळात नाही, भविष्याची चिंता नाही, मी आजचा क्षण जगेल. आणि बघा, सुख आपोआप तुमच्याकडे येईल. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.